राज्यातील सर्व रेशन कार्ड धारकांसाठी नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागाकडून दोन महत्त्वाच्या सूचना जाहीर करण्यात आल्या आहेत. यामध्ये पहिली अपडेट म्हणजे eKYC साठी अंतिम मुदत 30 एप्रिल 2025 पर्यंत वाढवली. यापूर्वी 31 मार्च 2025 ही KYCची अंतिम मुदत होती. मात्र अनेक लाभार्थ्यांनी अद्याप ही प्रक्रिया पूर्ण केलेली नसल्यानं विभागानं आता ती 30 एप्रिल 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. पहा, जर लाभार्थ्यांनी या मुदतीपर्यंत eKYC पूर्ण केली नाही तर त्यांच्या रेशन कार्डावरील नावे रद्द करण्यात येतील आणि सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत त्यांना धान्याचा लाभ मिळणार नाही, असा स्पष्ट इशारा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. eKYC ही प्रक्रिया पारदर्शकता वाढवण्यासाठी आणि बनावट अथवा अपात्र लाभार्थ्यांना गाळण्यासाठी अत्यावश्यक मानली जाते. नागरिकांनी जवळच्याच ई सुविधा केंद्रामध्ये किंवा अधिकृत रेशन दुकानांमध्ये जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. याशिवाय मेरा eKYC या मोबाईल ॲपच्या माध्यमातून घरी बसून ही प्रक्रिया करता येऊ शकते. यानंतर महत्त्वाची दुसरी अपडेट म्हणजेच अपात्र रेशन कार्ड धारकांविरोधात कारवाई सुरू, 4 एप्रिलपासून मोहीम सुरू. राज्यात 4 एप्रिलपासून अपात्र रेशन कार्ड धारकांविरोधात कारवाईची विशेष मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. पहा, शासनानं जारी केलेल्या नवीन GR नुसार ज्या लाभार्थ्यांकडे अपात्र किंवा बनावट शिधापत्रिका आहे अशांची कार्ड रद्द केली जाणार आहे. यामध्ये दुबार कार्डधारक, मयत लाभार्थी, स्थलांतरित किंवा उच्च उत्पन्न गटातील व्यक्ती यांचा समावेश असेल. प्रत्येक वर्षी 1 एप्रिल ते 31 मे दरम्यान शिधापत्रिकांची तपासणी करण्यात येईल. उत्पन्न 1 लाख रुपयांपेक्षा अधिक असलेल्या शासकीय, निमशासकीय कर्मचाऱ्यांची शिधापत्रिका तात्काळ रद्द करण्यात येईल. तपासणीसाठी रेशन कार्डधारकांना फॉर्म भरून स्थानिक रेशन दुकानात सादर करावा लागेल. यासोबत राहण्याचा पुरावा, उदाहरणार्थ भाडेकरार, वीज बिल, आधार कार्ड देखील जोडणं बंधनकारक आहे. लक्षात असू द्या, प्रत्येक रेशन कार्ड लाभार्थ्यांसाठी हा फॉर्म भरून देणं अनिवार्य आहे. याची मुदत 31 मे ही ठेवण्यात आलेली आहे. या पार्श्वभूमीवर नागरी पुरवठा विभागाकडून जनजागृतीसाठी विशेष मोहीम राबवण्यात येत असून स्थानिक रेशन दुकानदारांमार्फत वेळोवेळी नागरिकांना माहिती दिली जाते. दरम्यान राज्यातील प्रत्येक शासकीय योजनांची परिपूर्ण माहिती मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.